नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये महाभयंकर पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पावसानं सुरुवात केलेली आहे. नदी ओढ्याला या ठिकाणी पूर गेलेला आहे. आज सुद्धा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. दिवसभर तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर जालनाचा जो भाग आहे त्या भागामध्ये परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. हा पाऊस रात्रीपासूनच सुरू झालेला आहे. आजसुद्धा दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, त्याचबरोबर सोलापूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, त्याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्रीपासूनच पावसाने सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला रिमझिम पाऊस पडत होता, त्यानंतर जोरजोरात मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झालेला होता. तर अशा प्रकारे बघितलं तर आज महाभयंकर पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.